dharmveer two एका मोठ्या राजकीय वादळाचा केंद्रबिंदू बनला आहे. या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्याला मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अनेक राजकीय नेते उपस्थित होते. पण चित्रपटाच्या कथानकाने आणि संवादाने सगळीकडे वादळ उठवलं आहे. या चित्रपटावर विरोधकांनी जोरदार टीका सुद्धा केली आहे, खास करून Sanjay Raut यांनी. हे चित्रपट बोगस आहेत, भंपक आहेत आणि खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी असे चित्रपट काढले जात आहेत असं म्हटलं आहे. त्यांच्या मते हा चित्रपट भाजपच्या राजकीय खेळीचा एक भाग आहे. या टीकेमुळे राजकीय वातावरणात तापमान वाढलं आहे. संजय राऊतांच्या टीकेला उत्तर देताना शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटले की, आम्ही चित्रपटात काही गोष्टी दाखवल्या नाहीत. तुम्ही कशा प्रकारे आनंद दिघे यांना मानसिक त्रास दिला आहे हे जर लोकांसमोर आणलं तर लोक तुम्हाला घरात सुद्धा राहू देणार नाहीत. त्यांनी हेही सांगितलं की Sanjay Raut यांनी दिघे साहेबांची मुलाखत वेगळ्या पद्धतीने छापली होती, ज्यामुळे त्यांना ताडा लागला आणि त्यांना तुरुंगात जावं लागलं. चित्रपटाच्या माध्यमातून अनेक गोष्टी समोर येत आहेत. आनंद दिघे यांना त्रास दिला गेला होता का? Sanjay Raut आणि मातोश्रीचं त्याच्याशी काय संबंध होतं? नरेश म्हस्के यांनी आणखी काही गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी मातोश्रीवर गंभीर आरोप लावत म्हटलं, मातोश्रीमध्ये दिघे साहेबांचं कौतुक कधीच झालं नाही, फक्त निवडणुकीला त्यांचं नाव घेतात. आनंद दिघे गेल्यानंतर त्यांचा स्मृतिदिन गडकरी सभागृहात आयोजित केला होता, मात्र मातोश्रीवरून तो कार्यक्रम रद्द करण्यात आला. eknath shinde यांचे बंड आणि धर्मवीर आनंद दिघेंच्या मृत्यूचं गूढ या चित्रपटात कसं मांडलं आहे हे पाहणं खूप रोचक ठरणार आहे. eknath shinde यांचं बंड, त्यांचं राजकीय कारकीर्द आणि आनंद दिघेंचा प्रभाव या सगळ्या गोष्टींना एकत्र आणून हा चित्रपट बनवला आहे. नरेश म्हस्के म्हणतात, दिघे साहेबांचं काम जगाला दाखवण्याचं काम eknath shinde करतात. ती गुरुपौर्णिमेची गुरुदक्षिणा आहे. या चित्रपटामुळे राजकीय वातावरणात काय बदल होईल, eknath shinde यांच्या बंडाची आणि धर्मवीर आनंद दिघेंच्या मृत्यूची सत्यता उघड होईल का, हे सर्व प्रश्न अनुत्तरित आहेत. चित्रपटाच्या माध्यमातून राजकीय घडामोडींमध्ये मोठे परिवर्तन घडणार का? dharmveer two trailer बघून तुमचं काय मत आहे? eknath shinde यांचे बंड आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या मृत्यूचं गूढ याबद्दल तुम्हाला काय वाटते? कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच चर्चेच्या विषयावर आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू. धन्यवाद.